सध्याच्या परिस्थितीमध्ये पूर्ण सेवा असा विषय डॉक्टरकीमध्ये सुद्धा राहणं शक्य नाही. एक साधं उदाहरण दिलं, एक तसबी म्हणून आपले दापोलीच्या पलीकडचे पेशंट आहे, त्यांचा पणतू आता आला होता.
बरोबर.
म्हणजे त्यांचे पणजोबा, मग आजोबा, मग वडील आणि आता मुलगा. हां, एक एक मलाही आता लक्षात घ्यायला पाहिजे की आता पूर्वीसारखं बाबा डॉक्टर वाचून होणार नाही असं नसतं, हे मला मान्य आहे.
हं.
कारण आता पुष्कळ बाकीचेही त्यांना संधी असतात.
हं, हं.
तर त्याच्या एका फंक्शनला त्यावेळेला अजित पवार पालकमंत्री होते. त्याला आमच्या एका डायरेक्टरने सांगितले की असा असा प्रोजेक्ट आहे. त्यांनी सांगितलं, अहो ते तराजूमध्ये बेडकं ठेवून त्याचं वजन केल्यासारखे आहे की हो म्हणला.
<chuckles>
मुलांना मी एक बघितलं की कुठल्याही कॉलेजला, ते प्रायव्हेट असू दे सरकारी असू दे, शिकायचं नाही असं कोणाला मनातून वाटत नसतं. शिकवणाऱ्या माणसावरती आहे. त्यांनी तिथून मला फोन केला की माझं तुमच्याकडे ट्रेनिंगसाठी पोस्टिंग झाले, ते तुला किती पैसे पाठवायचे तेवढं सांग आणि मला सर्टिफिकेट पाठवून दे.
<chuckles> अ, टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट तर मोठ्या प्रमाणात होत आहेत ऑप्थॅल्मॉलॉजीमध्ये. त्याच्यासोबत सोबत ए आय आणि रोबोटिक्सचा पण एंट्री व्हायला लागली. तर त्याचा काय इम्पॅक्ट मोठा होईल असं वाटतंय?
येस, ए आयचा तर नक्की होईल, कारण शेवटी आम्हाला तुम्ही आता जसं संशोधनाचा विषय काढला, बऱ्याच वेळेला सांगू का काय होतं की वेळ कमी पडतो कुठलीही गोष्ट करायला. म्हणजे आमचे कंपाऊंडरसुद्धा चिडायचे की अहो ते लोक ओरडतात, तुम्ही लवकर येत नाही, ते सिव्हिललाच थांबलाय. कल्पनासुद्धा येणार नाही. पण जेव्हा आम्ही शिबिरं घ्यायचो त्यावेळेला म्हातारी म्हातारी कुणी जर आले ना, तर त्या आजीबाईला असं त्या आमच्या गाडीपाशी आणून सोडायचे आणि काय सांगायचे, दिसलं तर घरी ये. माणसं कोपऱ्यात बसून कुढून कुढून जायची, का केवळ दिसत नाही मोतीबिंदू आहे म्हणून. माझं sangli त आल्यानंतर पहिलं ऑपरेशन जे मी मोतीबिंदूचं केलं, त्या माणसाने चिल्लरमध्ये मला चौऱ्याऐंशी रुपये दिले होते.